अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Rahul Dawane, Nexa speciality fertiliser या कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण अ, हदगाव तालुक्या येथील धानोरा या शिवारात आलेलो आहोत, श्री प्रकाशराव सुकळकर यांच्या शेतात. यांनी आपल्या कंपनीचे जे की दहा तीस तीस, अठ्ठावीस अठ्ठावीस, चौदा अठ्ठेचाळीस, अ, KitKat आणि Ronex Combi या सर्व आपले प्रोडक्ट वापरलेले आहेत. तर अ, त्यांच्याकडून जाणून घेऊ त्या आत्तापर्यंत त्यांना या प्रोडक्टबद्दल काय वाटलं ते. काका नमस्कार.
नमस्कार. या प्रोडक्टबद्दल सांगायचं म्हणजे उत्पन्नात चांगली परिस्थिती चांगली वाटायली, शेंगा चांगल्या आहेत. पण तुमचं तो अठ्ठे अठ्ठेचाळीस चौदा अठ्ठेचाळीस हे वापरलं, पुन्हा ते KitKat वापरलं तुमचं, हे असे बरेच बरेच प्रोजेक्ट तुमचे वापरले, चांगली सुविधा वाटायली.
हं. चौदा अठ्ठेचाळीस. KitKat. ठीक आहे. ते काकांना आत्तापर्यंत जे आपले अ, नेक्सा कंपनीचे प्रोडक्ट वापरले तर त्या अशा प्रकारे त्यांच्या हळदीची कंडिशन आहे आपल्याला जे दिसत आहेत. तर अ, या प्रकारे हळद आता झालेली आहे. आता यापुढे जे काय आपण यांना देणार आहोत तर बेचाळीस सत्तेचाळीस नेक्सा कंपनीचं हे अ, आपण देणार आहोत.
शे शेंगा शेंगा.
सध्या शेंगाची अवस्था अशा प्रकारे आहे आणि उपशेंगाचे जे काय वाढ वगैरे अ, चालू आहे.